Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर 9325422232 आणि 7709805905. थकीत वीज बिल न भरल्यामुळे राहुरी फॅक्टरी येथील डॉक्टर तनपुरे साखर कारखाना कामगार वसाहतीमधील वीज पुरवठा खंडित करण्यात आलाय. त्यामुळे तनपुरे कारखाना कामगार हतबल झाले आहेत. कारखाना प्रशासक या प्रश्नांकडे लक्ष देत नाहीयेत. त्यामुळे तनपुरे कारखाना कामगारांनी देवळाली प्रवरा महावितरण कार्यालय गाठून वीज कनेक्शनची मागणी केली आहे. सातत्यानं डॉक्टर तनपुरे कारखाना कामगार कुटुंबास वीज आणि पाणी प्रश्नाला सामोरं जावं लागतंय. कारखाना व्यवस्थापनानं थकीत वीज बिल न भरल्यामुळे कामगार वसाहतीमधील वीज पुरवठा महावितरणनं खंडित केलाय. कारखाना प्रशासक वीज बिल भरत नसल्यानं कामगार कुटुंबीय अंधारामध्ये आहे. राजकीय नेते मंडळी याकडे दुर्लक्ष करतायत. परिणामी तनपुरे कारखाना कामगारांनी आम्हाला प्रत्येकाला स्वतंत्र वीज कनेक्शन द्यावं, दरमहा बिल आम्ही अदा करू अशी मागणी यावेळी देवळाली प्रवरा महावितरण अभियंत्यांकडे करण्यात आली आहे. जवळपास 150 कामगारांनी नवीन कनेक्शन जोडण्यासाठी मागणीचं पत्र दिलंय. यावेळी मोठ्या संख्येनं कामगार बांधव या ठिकाणी उपस्थित होते. श्रीकांत जाधव सह कॅमेरामन ऋषी राऊत, सी 24 तास, देवळाली प्रवरा.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.